नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. खूप खूप व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे मित्रांनो, आपल्या काही गेल्या 4-5 दिवसापासून आपली तब्येत बरोबर नव्हती, खूप ताप आल्यामुळे व्हिडिओ बनवायचं हे कामच नाही झालं मित्रांनो. त्याच्यामुळे म्हणलं आज थोडा आपल्या दोघा तिघांचे फोन आले, म्हणे सर तुमचा व्हिडिओ येत नाही यूट्यूबवर, याच्यावर याच्यावर, आता काय झालं काय नाही, म्हणलं काय नाही. त्याच्यासाठी एक आता म्हणलं एक व्हिडिओ बनवा आपण. तर तुम्हाला आपल्या पाठीमागे बी कपाशी दिसते, तर कपाशीवरचाच बनवणार व्हिडिओ, तुम्ही शेवटपर्यंत बघा, माझा जाऊ नका. आपली त्याच्यामुळं 2-4 दिवस झाले आपली तब्येत बरोबर नसल्यामुळे व्हिडिओ बनवायचं हे झालंच नाही. तर आज आलो मळ्यामध्ये मी, तर व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो. तर चला आपल्या कपाशीला म्हणजे आता चला आपल्या मुद्द्याकडे वळूया, आपल्या आजच्या व्हिडिओकडे वळूया. तर मित्रांनो म्हणजे कपाशीला आपल्या काही फुलं लागलेत, काही पाते लागलेत, काही ना बोंडं धरलेले. तर सुपारीवाणी आपल्या अशा एवढ्या असे बोंडं आहे, तर तुम्हाला आम्ही बोंडं दाखवतो, फुलं दाखवतो आणि पाते दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मधात सोडून जाऊ नका, काय नका. मग चला मग ना वेळ घालता ना टाईमपास केल्यापेक्षा आपल्या व्हिडिओकडे वळूया मित्रांनो. हे अशा प्रकारची आपली कपाशी आहे, तुम्हाला कपाशी दिसते मित्रांनो. ही अशी आपली कपाशी आहे, ह्या अशा प्रकारची आपली कपाशी आहे, बघून घेऊ शकता तुम्ही. आता तुम्हाला फुलं दाखवतो, पाते दाखवतो आता. आता मित्रांनो हे बघा, आता ह्या झाडाला पाते लागलेले आहे मित्रांनो. हे अशा प्रकारचे पाते दिसले, हे अशा प्रकारचे आपले पाते लागलेले आहे मित्रांनो. काही फुलं लागलेले आहे, हे बघा तुम्हाला फुलं दिसतेत. हे बघा फुलं, फुल आलेलं आहे मित्रांनो, हे अशा प्रकारचं दिसलं. हे अशा प्रकारचे आपले फुलं आहे मित्रांनो. आणि प्लॉट पहा कसा आहे कसा नाही. याच्यावर अजून एकच फवारणी केलेली आहे, दुसरी फवारणी राहिलेली आहे याच्यावर आता करायची. तर हे अशा प्रकारची आपली कपाशी आहे मित्रांनो, बघून घेऊ शकता तुम्ही. आणि हे बघा आता इथे एक आता झाड बघा घेतलेलं आहे आपण आता. हे पहा याला फुलं आणि हे पहा का बोंड किंवा सुपारीवाणी बोंड लागलेलं आहे, तुम्हाला बोंड दाखवतो मित्रांनो. दिसलं? हे अशा प्रकारचे आपले बोंड लागलेले आहे, कुठं मोठं कुठं मोठं सुपारीवाणी मित्रांनो. बघा कशी आहे कशी नाही कपाशी. आपला 2 एकराचा प्लॉट आहे मित्रांनो. कुठं मोठं फुलं लागलेले आहे, हे बघा असे फुलं लागलेले आहे. हे बघा असे फुलं लागलेले आहे मित्रांनो, काही असे झालेले आहे बघा. हे बघा तुम्हाला दिसते फुलं कसे कसे नाही आपले फुलं लागलेले आहे मित्रांनो, बघून घेऊ शकता तुम्ही अशा प्रकारचे.
कशी आहे कशी नाही, कसा आहे प्लॉट, प्लॉट कसा वाटला कसा नाही आम्हाला सांगा. आणि तुम्हाला आम्ही आता म्हणजे असं कपाशीची आपली क्वालिटी बी कशी आहे, म्हणजे असे किडीले पानं नाही, काय नाही, काहीच नाही मित्रांनो, काहीच नाही. <coughs> तब्येत अजून बी बरोबर नाही तब्येत, त्याच्यामुळे तरी म्हणलं चला एक आपल्या एक व्हिडिओ काढून आपल्या यूट्यूबवर टाकून द्यावा. म्हणजे कसं त्यांना लोकांना बी वाटतं बाबा, आपले मित्रमंडळाला बी वाटतं, यूट्यूबवाल्याला बी वाटतं अरे आहे आहे असं वाटतं. त्याच्यामुळे मित्रांनो तर हे अशा प्रकारची आपली कपाशी आहे, ते दिसते आपली अशी कपाशी आहे मित्रांनो. हे बघा, हे अशा प्रकारची आपली कपाशी आहे, कशी आहे कशी नाही आम्हाला. आता इथे एक आपण झाड घेऊया. हे बघा इथे आता झाड घेतलं आपण आता. हे बघा बोंड कसे सुपारीवाणी बोंड लागलेले मित्रांनो, बघू घेऊ शकता तुम्ही बी कशा प्रकारची. अशा प्रकारची आपली कपाशी आहे. कुठे मोठे, कुठं दोन, कुठं तीन, कुठं एक असे फुलं लागलेले मित्रांनो. बघा, बघून घेऊ शकता तुम्ही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू. आणि आम्हाला आमची कपाशी कमेंटमध्ये सांगा कशी दिसते कशी नाही, आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय जवान जय किसान.